Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आज जो काही आमचा फुलवाला दादा आहे ना, तर त्याने आज सगळी पिवळ्या कलरची फुलं दिली होती. त्यामुळे माझं जे काही देवघर आहे ना, ते सगळं असं छान पिवळ्या कलरने बहरून आलं होतं. सगळीकडे येल्लो येल्लो आणि जे काही आसन आहे ना, ते पण येल्लो कलरचं होतं. फक्त त्यात एक ऑरेंज फुल आलं होतं, तर ते मी गणपती बाप्पांना दिलं आणि बाकीची सगळी फुलं आहे ना, सगळ्याच देवांना दिली. अ, तर अशी आज सकाळी सकाळी खूप छान देवपूजा झाली आणि मुलांना सुट्ट्या आहे, तर त्यामुळे लवकर पूजा होते. नऊच्या आतच पटकन पूजा करून घेते. मुलांची स्कूल चालू झाली की माझ्या पूजेचा जो काही टायमिंग आहे ना, तर दहा ते साडे अकराच्या दरम्यान माझ्या पूजेचा टायमिंग असतो. कारण सकाळी सकाळी टिफिन, त्यानंतर बाकीची कामं हे जातात. मग सगळा टाइमपास टाइमपास. मग जेव्हा सगळे दहा वाजता ना घराच्या बाहेर पडले की मग त्यानंतर पहिली पूजाच करून घेते. आणि सध्या सुट्टी ना, तर पटकन सकाळी उठली की पहिली पूजा आणि नंतर बाकीची सगळी कामं दिवसभर पेंग म्हणजे रेंगाळतच चालतात. कारण मुलं घरी असतात, तर मुलांचं काही ना काही निघत असतं. तर त्यामुळे ना बाकीची कामं मी पेंडिंगच ठेवते. पहिल्यांदा आपली पूजा करायची आणि सकाळी सकाळी पूजा झाली ना, छान असा फ्रेश वातावरण घरामध्ये राहतं आणि काम करण्याचा उत्साह सुद्धा येतो. आज सकाळी सकाळी जशी माझी देवपूजा झाली ना, तसाच माझा स्वयंपाक सुद्धा झालेला होता. स्वयंपाक झाला आणि नंतर मी देवपूजा केली. तर देवपूजा झाल्यानंतर माझा फक्त क्लिनिंग करण्याचा जो काही टास्क होता ना कामाचा, तर तोच बाकी होता. तर त्यामुळे मी जे काही देवघर बनवलेलं आहे ना, त्याखाली दोन ड्रॉवर्स बनवले, जेणेकरून देवांचं जे काही सामान आहे तर मी तिथे ठेवू शकते. तर मग एका ड्रॉवरमध्ये जे काही अष्टगंध, अगरबत्ती, त्यानंतर कापूर वगैरे त्या वस्तू ठेवलेल्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला सगळे बुक्स किंवा नवनवीन वस्त्र लागतात किंवा आता नवरात्र वगैरे आली तर देवीचे वस्त्र, तर अशा गोष्टी एका बाजूला ठेवलेल्या आहेत. असे ते दोन ड्रॉवर्स आहेत. तर ते पण दोन ड्रॉवर्स सध्या मी आवरलेलेच नव्हते, म्हणून म्हटलं चला हे दोन्ही ड्रॉवर्स आज छान आवरून घेऊयात. तर ते दोन ड्रॉवर्स आवरले आणि ज्या काही नको असणाऱ्या वस्तू आहेत तर त्या मी काढूनच टाकलेल्या आहेत. आणि मग म्हटलं चला मुलांची आता आहे ना नवीन वर्षाची जी काही स्टेशनरी येणार आहेत ना, तर ती ठेवण्यासाठी सुद्धा जागा पाहिजे. मग त्यांचं जे काही जुनं स्टेशनरीचं जे काही सामान होतं, नोटबुक्स किंवा बुक्स वगैरे ते सगळं बाजूला केलं आणि त्यात मला दोन्ही मुलांनी खरंच मदत केली बरं का.
तर अ, मग त्यातल्या ज्या काही नोट्सबुक होत्या ना, तर त्या मी अ, तशाच ठेवल्या. कारण अ, जे काही मी आरुषला आहे ना रायटिंग करायला सांगत असते, वन पेज तरी रायटिंग करत जा, जेणेकरून स्पीड पण वाढतो आणि काय चुका वगैरे होतात ना, तेही त्यांना कळतं. तर अ, त्या गोष्टीसाठी मी त्या ज्या काही नोटबुक होत्या ना, तर त्याचे पेजेस न फाडता तशाच बुक ठेवल्या आणि अ, बाकीचे बुक्स वगैरे ते बाजूला केले आणि नको असणाऱ्या सगळ्या वस्तूच मी टाकून दिल्या. कारण कधीतरी लागेल, लागेल, लागेल करता करता इतकं सामान घरामध्ये साचलं जातं ना, तर सगळी गर्दी-गर्दी होऊन जाते. त्यामुळे मी आज सगळं छान जे काही अ, ड्रॉवर्स होते अ, देवघराचे, त्यानंतर मुलांचे जे काही अ, दोन कप्पे वगैरे आहेत, तर ते सगळे ना डिक्लटर केलं. नको असणाऱ्या सगळ्या वस्तू काढून टाकल्या. आणि हो, तर चला आज मेन म्हणजे आज आहे आमची अॅनिव्हर्सरी. तर आजचा जो काही व्हिडिओ आहे ना, तर तो आहे पंचवीस मार्चचा, म्हणजे अ, मंगळवारचा आहे. तर अ, पंचवीस मार्च दोन हजार सोळामध्ये आमचं लग्न झालं होतं आणि आज आहे ना आमच्या अ, लग्नाला बरोबर अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. जे काही अकरा वर्ष आहेत ना, तर ते आमचे खूप आनंदात गेले. सुख आलं, दुःख आलं, चढ उतार, रुसवा फुगवा, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही अनुभवलेल्या आहेत. आणि हे जे काही अनुभव आहे ना, तर ते जसजसं एक एक वर्ष पुढे वाढत जातं ना, तसतसं आपण काही ना काही नवनवीन गोष्टी ह्या शिकत जातो आणि छान छान अनुभव येतात. तर तसेच आम्हाला छान छान अनुभव आले आणि असे हे जे काही अकरा वर्ष आनंदात गेले, तसेच पुढचे सुद्धा वर्ष आमच्या आनंदात जावो. तर हीच माझी माझ्या स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना. आणि तुम्ही सगळ्यांनी सुद्धा आम्हाला अॅनिव्हर्सरी विश नक्की करायचा आहे. मी नक्की सगळ्यांच्या कमेंट्स चेक करेल. तर चला, अ, जो काही हा फ्रीजचा सरप्राईज प्लॅन आहे ना, तर तो माझ्यासाठी म्हणजे इतका मोठा धक्का आणि बापरे, ओ my God, मला माहितीच नव्हतं मला इतकं मोठं ह्या अॅनिव्हर्सरीला गिफ्ट भेटेल. आणि मी तुम्हाला नेहमी म्हणायची की मी ना यांना वशिला लावणार आहे की आपण ह्या वर्षी एंडिंगपर्यंत का होईना आपण फ्रीज मोठं घेऊयात आणि अ, मी वशिला लावल, ह्या त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यावर शेअरच केल्या. पण मला अजिबात सांगते वशिला लावा लागला नाही, काहीच करावं लागलं नाही आणि इतकं मोठं मला गिफ्ट भेटलेलं आहे ना, खरंच ओ my God, मी तर बघून आहे ना चाकच पडून गेलेली होती. आणि आणि दुसरी गोष्ट सुद्धा एक सांगायची जर ठरली ना, तर अ, मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी बर्थडे गेले, अॅनिव्हर्सरी गेली, पण आम्ही एकमेकांना गिफ्टच दिलं नाही ह्या दोन्ही वर्षी, म्हणजे मागचे दोन वर्ष. कारण अ, आम्ही दोन वर्ष झालं अ, हा फ्लॅट घेतला. तर अ, फ्लॅट जेव्हा आपण नवीन घेतो तर अ, तेव्हा आहे ना फायनान्शियल आहे ना थोडंसं आपण डिस्टर्ब होऊन जातो. फ्लॅट पण घेतला, त्याचबरोबर फर्निचर सुद्धा केलं, त्यामुळे खूप फायनान्शियली थोडंसं डिस्टर्ब होऊन गेलं होतं. त्यामुळे आम्ही दोघांनी ना एकमेकांना गिफ्ट खरंच दिलं नाही. आमचे बर्थडे पण आम्ही फक्त केक आणायचो आणि सेलिब्रेट करायचो आणि गिफ्ट वगैरे हा विषयच आम्ही स्टॉप करून घेतला होता. पण हो, मुलांचे बर्थडे आम्ही केले, त्यांना गिफ्ट सुद्धा दिले. त्यांच्या बाबतीत कुठेही कमी आम्ही पडत नाही आणि पडणारही नाही. पण आम्ही थोडंसं ॲडजस्टमेंट करतो आणि सगळेच आई-बाबा आहे ना स्वतः ॲडजस्टमेंट करतात, पण मुलांना काहीही कमी पडून देत नाही. तर आम्ही तेच केलं. तर अ, हे जे काही गिफ्ट आहे ना, ते माझ्यासाठी खूप मोठा धक्का खरंच आहे.
मला कधीच वाटलं नाही, स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की मला असं काहीतरी गिफ्ट भेटेल म्हणून. आणि ही अॅनिव्हर्सरी माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. अजून मला पुढचे दोन वर्ष गिफ्ट नाही दिलं ना तरीही चालेल, कारण खूप मोठी गोष्ट आणि माझी जी काही होती ना मनातली इच्छा तर ती माझी पूर्ण झालेली आहे. या सगळ्यामध्ये ना हेल्प करणारी जी आहे ना आमची, तर ती म्हणजे पूनम. तर पूनम म्हटलं ना तर आमची फॅमिली मेंबर आहे. ती सगळे नाते निभावून येते. कधी बेस्ट फ्रेंड होते, कधी बहीण होते, कधी नणंद सुद्धा होते, त्याचबरोबर आई सुद्धा होते, सासू सुद्धा होते बरं का. सगळे नाते निभावत असते. जिथे पाहिजे तिथे चिडते, जिथे सपोर्ट द्यायचा तिथे सपोर्ट देत असते. आणि ती आहे आमची कॉमन फ्रेंड, म्हणजे यांच्या मित्राची वाईफ आहे ती. आणि तर ती आमची अशी फॅमिली मेंबरच बनून गेलेली आहे. पण हो, खूप सपोर्टिव्ह आहे दोघं पण, त्यांचे फ्रेंड आणि ती सुद्धा, जयवंत आणि पूनम. तर जे मी तुम्हाला किट्टू किट्टू बोलत असते ना, तिचे मम्मी पप्पा, ती पण एक युट्यूबरच आहे बरं का, माझ्यासारखीच. किट्टूज मम्मा म्हणून चॅनल आहे तिचा. जर तुम्हाला वाटलं ना तर नक्की तिच्या चॅनलला तुम्ही भेट देऊ शकता. तिची जी काही लिंक आहे तर ती नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तिचे पण छान छान व्हिडिओ असतात, नक्की चेक करा. तर अशी आपण जेव्हा घरामध्ये नवीन वस्तू आणतो ना तर तिची पूजा केल्याशिवाय आपण ती यूज करत नाही. तर मी सुद्धा माझ्या ज्या काही नवीन फ्रीजची आहे ना पूजा केली. फ्रीजचे जे काही डिटेल्स आहे ना, तर मी कोणत्या कंपनीचं जे काही फ्रीज आहे ते घेतलं तर ते तुम्हाला कळलंच आहे, हायरचं आहे. कितीला घेतलं, कसं घेतलं, कॅश घेतलं की ई एम आयवर घेतलं, कसे ई एम आयचे मी हप्ते वगैरे जे काही ॲडजस्ट केलेलं आहे, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. आजचा जो व्हिडिओ आहे ना तो फक्त माझा ॲनिव्हर्सरी गिफ्ट आणि माझं ॲनिव्हर्सरीचं छोटंसं एकदम सेलिब्रेशन आणि जी काही माझी सगळ्यात मोठी इच्छा झाली ना पूर्ण, तर ती पण मी तुमच्यावर शेअर केलेली आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि हे जे काही ॲनिव्हर्सरी गिफ्ट आहे ना तर ते घरी यायला रात्रीचे आठ साडेआठ वाजून गेलेले होते. आणि त्या येण्याच्या आधी अर्धा तास आहे ना मी यांना थोडीशी रागवलेलीच, गुस्सा झाली आहे की नाही ॲनिव्हर्सरी वगैरे, मला काही सेलिब्रेशन नाही करायचं, तुम्हाला जेव्हा यायचं तेव्हा या वगैरे. जसं आपण सगळ्याच जणी रागवतो तर तसंच आम्ही मी पण रागवलेली, गुस्सा आली. आणि मग मी माझा माझा स्वयंपाक वगैरे बनवला आणि नंतर बसून घेतलं. आणि नंतर ते जेव्हा आले तर एवढं मोठं गिफ्ट बघून सगळा रुसवा फुगवा जे काय आहे ना सगळा निघून गेला. आणि नंतर केक तर मी ऑर्डर केलेलाच होता. आणि मी नेहमी ना मुलांचे बर्थडे आणि आमची ॲनिव्हर्सरी यांचा बर्थडे असो तर केक हे मी बनवूनच घेत असते. मला जसा हवा आहे तसा मी गुगलवरनं सर्च करते आणि तसाच बनवून घेते. पण एकदम सुंदर असा मला हा केक बनवून भेटत असतो, फ्रेश पण असतो. आणि हे जे काही मी केक बनवून घेते ना तर निमाणीमध्ये, पंचवटी निमाणीमध्ये जे नाशिकमध्ये राहतात ना त्यांना माहिती, तिथे खूप सारे बेकरी आहे. तर तिथे साईनाथ बेकर्समधनं मी आणत असते त्या सागरदादाकडनं. आणि आजच्या केकची ऑर्डर तर मी चार वाजता दिलेली की मला हवा आहे साडे साडेसात पर्यंत, तर तो बोलला देऊन टाकेल, कारण नेहमीच मी त्याच्याकडनं बनवते. तर त्याने मला लगेच बनवून दिला. छान बनवला होता, टेस्टी पण होता दादा. आणि घरामध्ये कुणाचा बर्थडे असो किंवा ॲनिव्हर्सरी असो ना तर केक मात्र आमच्या श्लोकलाच कट करायचा असतो. तोच केक कट करणार. आणि एकदा केक कट झाला की असा त्यावर तुटून पडतो ना की सगळा फत्तच होऊन जातो. दोन दिवस मात्र छान घरामध्ये केक केकच चालतो खाण्याचं काम. तर असा आम्ही छान आहे ना इथे केक कटिंग केला. आणि हे बघा, हे मला केक भरवताय तर श्लोकचं चाललंय आ करायचं काम.
तर अ, आम्ही एकमेकांना केक भरवला, थोडेसे फोटोज काढले आणि नंतर पुन्हा यांना जायचं होतं उद्या बाहेर. तर अ, ते गेले सी एन जी भरण्यासाठी आणि रात्री अक्षरशः बारा वाजता ते आले घरी. त्यानंतर जेवणं केली. रात्रीची जी काही जेवणाची भांडी होती ना, मी तशीच गोळा करून ठेवली, कारण एक वाजला होता जेवण वगैरे होईपर्यंत आणि माझ्या अजिबात कॅपॅसिटी नव्हती की मी ती भांडे घासून टाकेल. आणि जेवण मात्र झोमॅटोवरनंच मागवलेलं होतं, आधीच ऑर्डर दिलेली होती, ते तर आलेलंच होतं. माझ्यासाठी मी मंचुरियन मागवलं होतं कारण मला ते आवडतं आणि त्यांनी त्यांच्यासाठी नॉनव्हेज मागवलेलं. तर आम्ही तर नॉ- जे काही मंचुरियन आहे ते खाऊन घेतलं. तर असा माझा आजचा जो काही ॲनिव्हर्सरीचा दिवस होता ना, तर तो असा गेलेला आहे. कसं वाटलं तुम्हाला माझा ॲनिव्हर्सरीचा गिफ्ट आणि सेलिब्रेशन, तर अ, नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.